नमस्कार, प्राईड न्यूज इंडियामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नांदेडमधील लावणीश्री डॉक्टर विद्याश्री यमचे यांच्याकडे आलेलो आहोत. यांची मुलाखत आज आपण पाहणार आहोत. त्यांचा काय जीवन प्रवाह आहे, कशा प्रकारे त्यांनी लावणीला सुरुवात केलेली आहे, चित्रपटामध्ये आर्टिस्ट पण त्यांनी ॲज अन आर्टिस्ट म्हणून पण त्यांनी चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. तर नमस्कार विद्याश्रीजी.
नमस्कार.
मला सांगा, काय तुमचं जीवन प्रवाह आहे किंवा सुरुवातीला वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्ही या फील्डमध्ये आलेले आहात? लावणी असेल किंवा ॲज अन आर्टिस्ट म्हणून तुम्ही कितव्या वयापासून काम करायला सुरुवात केलेली आहे?
लावणीमध्ये म्हणजे वयाच्या चौथ्या वर्षापासून म्हणजे डान्समध्ये मी आवड होती मला. तर शाळेच्या गॅदरिंगमध्ये कसं मग आईवडिलांना वाटलं की छान डान्स करते, तर मग मला डान्स क्लास लावला होता. तर ती आवड निर्माण होत गेली मला की आपण डान्स करूया म्हणून. तर आवड निर्माण होत गेली, तर मग डान्स शो करत राहिले. मग एका कॉम्पिटिशनमध्ये गेले होते, तर जिथं मी शिकत होते तर ते सर म्हणले की तुम्ही का गेलात? तर तिथून त्यांनी नंतर दुसऱ्या दिवशी मला क्लासमध्ये गेल्यानंतर हाकलून टाकलं क्लासच्या बाहेर, की तुम्हाला नको म्हणलं होतं, तुम्ही का गेलात म्हणून. तर मग तिथून मला आता फार वाईट वाटलं. मी क्लासच्या बाहेर बसले होते, तर मम्मी पप्पा काही वेळानंतर आले मला घ्यायला. त्यांनी विचारलं काय झालं, बाहेर का बसली? मी म्हणलं मला सरांनी क्लासमधून हाकलून टाकलं. तर मग नंतर एका शोमध्ये किरण कुमार कोरे सर यांच्याशी आमची भेट झाली. तर त्यांना माहीत झालं की मला असं क्लासमधून हाकलून टाकलं म्हणून. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी घरी आली आणि म्हणाले काही हरकत नाही, आजपासून मी हिला शिकवतो, आजपासून ही माझी शिष्य. तर त्यावेळेसपासून मग वयाच्या 5व्या वर्षापासून मला किरण सरांनीच मला मग प्रोफेशनल स्टेजवर उतरवलं. त्यावेळेसपासून माझे मग प्रोफेशनल स्टेजवर मग नंतर पुढं माझे प्रोफेशनल शो होत गेले मग.
म्हणजे वयाच्या चौथ्या वर्षापासूनच तुम्ही लावणी डान्स करायला सुरुवात केलेली आहे आणि किरण कोरे सर यांनी तुम्हाला समोर गाईड केलेलं आहे. कुठे असतात किरण कोरे सर, कुठे राहतात आणि कशी सुरुवात झाली?
सध्या त्यांनी पुण्यालाच राहतात. नाव त्यांचं गाव नरसी आहे, बट सध्या त्यांनी पुण्यालाच राहतात.
बरं. तुम्ही हे लावणी करत करत तुम्ही ॲक्टिंग फील्डमध्ये कधी चित्रपटामध्ये प्रयत्न केलाय का?
हो, आत्तापर्यंत माझे 75 शॉर्ट फिल्म झालेत आणि 2 पिक्चरमध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. आणि पिक्चरमध्ये म्हणजे आता एका वेळेस काय झालं, शोच्या माध्यमातून ओळख झाली, त्यांनी बोलवलं होतं, तिथं शॉर्ट फिल्मची शूटिंग होती. त्यांनी म्हणले तुम्ही या घेऊन, विद्याश्रीला घेऊन या. मी मम्मी पप्पा गेलो तिथे. तर तिथं आमचा काही रोल नव्हता तिथं, पण त्यांनी फक्त बोलवलं होतं. तर तिथं जे मेन रोलमध्ये होते जे होते ते त्यांनी ऐन टायमावर म्हणले की आम्ही येणारच नाही शूटिंगला. तर जे तिथं डायरेक्टर होते आनंद शिंदे बाबा, तर त्यांनीच म्हटले की तुम्ही काम करता का तिथे. आम्ही काम केल्यानंतर त्यांना आमचं काम आवडलं. तर नंतर ओळख झाल्यानंतर त्यांनी नंतर मला चित्रपटामध्ये घेतलं. नंतर शॉर्ट फिल्म त्यांनीच करून दिल्या. मग तिथून मग मी पिक्चरमध्ये, शॉर्ट फिल्ममध्ये काम करत गेले तिथून.
एकदम सुरुवातीला शॉर्ट फिल्म असेल किंवा चित्रपट असेल, कोणी संधी दिली तुम्हाला?
आनंद शिंदे बाबा.
आनंद शिंदे बाबा कुठे असतात, राहतात हे?
यवतमाळ. यवतमाळ.
कुठल्या शॉर्ट फिल्ममध्ये पहिली कुठली शॉर्ट फिल्म होती ज्याच्यापासून तुम्ही करिअरला सुरुवात केली?
आई बाबा नावाची एक चित्रपट होती, शॉर्ट फिल्म. तर तिथून मग नंतर सुरुवात होत गेली. नंतर नंतर आम्ही मग 20 दिवसामध्ये 60 शॉर्ट फिल्मचा विश्व रेकॉर्ड झाला मग तिथून मग.
अच्छा, अरे वा, 20 दिवसामध्ये 60 शॉर्ट फिल्म बनवल्यात.
हो.
बरं, कशा स्वरूपामध्ये, कुठे बनवल्यात, काय लोकेशन होतं किंवा कोण डायरेक्टर, प्रोड्युसर कोण होते, काही सांगू शकाल?
हां, प्रोड्युसर शिवाजी यमचे आणि डायरेक्टर आनंद शिंदे बाबाच. मग आम्ही इथेच नांदेडमध्ये या फिर आजूबाजूच्या सिटीमध्ये असे शूटिंग करत गेलो मग.
बरं, तर जे काही तुम्ही 60 शॉर्ट फिल्म बनवलेले आहात तर त्याचे एक दोन नाव घेऊ शकता? त्या शॉर्ट फिल्म आठवतात तुम्हाला?
हां, सोन्याचा पिंजरा, हसीना, भास, पैसा, त्यानंतर परतफेड, आहेत अजून नावं काही लक्षात नाही जास्त.
अच्छा, ओके. चांगली आहे. वयाच्या अत्यंत कमी वयामधून तुम्ही करिअरला सुरुवात केलेली आहे, चांगलं पदार्पण दिसतंय तुमचं. तर एखादा हे शॉर्ट फिल्म करत करत एखादा मोठ्या चित्रपटाची काही ऑफर वगैरे आली होती?
हां, उकंड्या नावाचा एक चित्रपट आहे. त्याचे डायरेक्टरसुद्धा आनंद शिंदे बाबाच होते. ते मग तिथं पिक्चरमध्ये मी काम केलं होतं.
चित्रपट म्हणजे कुठे थिएटरला वगैरे लागला होता की कुठे कोणत्या म्हणजे प्लॅटफॉर्मवर आहे, काही सांगू शकता?
हो, थिएटरला लागला होता यवतमाळ साईडकडे.
बरं. त्यानंतर जे बाकीचे जे स्टेज शो आहेत, असे कुठे काही स्टेज शो वगैरे केलेले आहेत आपण?
हो, आतापर्यंत माझे 300पेक्षा अधिक स्टेज शो झालेले आहेत. मग ते त्यामधून जे रक्कम मिळते ते मी अनाथ आश्रम, वृद्धाश्रममध्ये दान करते. खाण्याच्या रूपमध्ये, फराळाच्या रूपमध्ये, खेळणे, ब्लँकेट असं ते अनाथ आश्रममध्ये दान करते.
वा वा, खूप चांगलं आहे. म्हणजे जे काही तुम्हाला प्राईज मिळतात किंवा ज्या त्यामधनं जे काही तुम्हाला अमाऊंट मिळते ते अमाऊंट तुम्ही अनाथ आश्रममध्ये जे काही मुलांना दान करता. खूप चांगले विचार आहेत तुमचे. तर मला एक गोष्ट सांगा की ही जी करिअरची सुरुवात केलेली आहे तुम्ही वयाच्या चौथं वर्ष म्हणजे खूपच एकदम लहानपणापासून तुम्ही सुरुवात केलेली आहे. या वयामध्ये जनरली काही कळतही नाही मुलांना. तर घरच्यांचा प्रतिसाद किंवा घरच्यांचा सपोर्ट आहे का तुम्हाला या फील्डमध्ये?
हो, घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणूनच मी आत्ता इथंपर्यंत पोहोचले. जर घरच्यांचा सपोर्ट नसला तर मी काहीच आता करू शकले नसते. म्हणजे डान्समध्ये नसते, नाही ॲक्टिंगमध्ये. तर त्यांनाच वाटलं की माझ्यात आवड आहे एक डान्सची, तर त्यांनीच मग मला पुढं सपोर्ट करत गेले. त्यांच्यामुळेच मग आत्तापर्यंत पोहोचले मी.
हे जे मी ट्रॉफ्या पाहतोय, तर कुठे आणि कशा मिळालेल्या आहेत? म्हणजे कोणत्या वर्षी तुम्हाला पहिली ट्रॉफी मिळाली?
वयाच्या 5व्या वर्षी मला पहिली ट्रॉफी मिळाली होती. तर त्यावेळेस मला इतकी खुशी झाली होती, ट्रॉफी मिळाली तर मी तर पूर्ण मी तिथं डान्सच करत होते. मला पहिली ट्रॉफी मिळाली होती त्यावेळेस, तर मी फार खुश झाले होते त्यावेळेस.
हो, म्हणजे खुश आणि आनंद होण्यासारखीच बाब आहे. किती ट्रॉफी आहेत? सर्टिफिकेट आणि हे ट्रॉफी मिळून किती मिळाल्या तुम्हाला टोटल आतापर्यंत?
आता इथे ट्रॉफ्या तर बघा 100 असतील, बट अजून ते प्रमाणपत्र अजून लावलेच नाहीत, ते अजून आहेत, भरपूर प्रमाणपत्र आहेत. 500पेक्षा जास्त मला पुरस्कार मिळालेले आहेत. बाकी तर अजून.
म्हणजे वयाच्या एकदम एवढ्या कमी वर्षामध्ये तुम्ही डॉक्टरेट झालेला आहात या फील्डमध्ये, तर काय सांगाल, म्हणजे भवितव्यामध्ये तुम्हाला काय बनण्याची इच्छा आहे? म्हणजे डान्सर किंवा मग ॲज अन आर्टिस्ट म्हणून चित्रपटामध्ये काय तुमचं ड्रीम काय आहे?
मला तर एक चांगली व्यक्ती बनायचं आहे. त्यानंतर IPS अधिकारी व्हायचं आहे मला मोठ्यापणी.
आता IPS अधिकारी ही फील्ड वेगळी आहे आणि तुमची सध्याची लावणीची फील्ड वेगळी आहे. मग काय वाटते, तुम्ही IPS अधिकारी किंवा या फील्डमध्ये आल्यावर तुम्ही हा छंद तसाच जोपासून ठेवाल का?
हो, हा छंद तर मी तसा जोपासून ठेवणार आहे IPS झाल्यानंतरसुद्धा.
फिल्ममध्ये तुम्हाला कोणी संधी दिली मोठ्या फिल्ममध्ये सुरुवातीला?
आनंद शिंदे बाबांनीच, त्यांनीच मला पहिली संधी दिली होती चित्रपटात काम करण्याची.
ओके. विद्याश्री, मला एक गोष्ट सांग, मी ऐकलं की डॉक्टरेट पदवी पण तुला मिळालेली आहे. कोणत्या देशाकडनं डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे किंवा तू भारताच्या बाहेर पण कधी लावणी शो वगैरे काय केलाय का? काय तुझं जीवन स्ट्रगल काय आहे, थोडक्यात आम्हाला सांग.
तर पहिलं म्हणजे स्टेट लेवलसाठी मला फॉर्म भरायचा होता, स्टेट लेवल कॉम्पिटिशनसाठी. तर मग माझ्या पप्पांनी फार त्या ऑफिसला फार चकरा मारल्या की फॉर्म द्या माझ्या मुलीसाठी, पण नांदेडमधून मला कोणीच फॉर्म दिला नाही. तर एक उस्मानाबादची माझी फेसबुक आत्तू, तर त्यांनी मग मला त्यांच्या उस्मानाबादकडून मला त्यांनी फॉर्म भरायला दिला. तर मग तिथून मी उस्मानाबादकडून मग मी state level, national level, international level मी ते उस्मानाबादकडूनच मी कॉम्पिटिशन केली.
फेसबुक आत्तू म्हणजे मी पहिल्या वेळेस ऐकतोय, फेसबुकला भेटलेली आत्या असं म्हणायचं आहे का?
हां, फेसबुकवर आमची ओळख झाली होती म्हणजे.
अच्छा, बरं.
तर मग मी तिथं कॉम्पिटिशनला गेले होते स्टेट लेवलच्या. तर जे मी जिथं लावणी शिकत होते माझा पहिला क्लास, तर ते सर म्हणले की पहिलं तर काही म्हणले नाही त्यांनी, त्यांना सांगल्यानंतर त्यांनी म्हणले की मी तुमच्यासोबत येतो, पण नंतर माहीत नाही त्यांना काय झालं. नंतर आम्ही गेलो तिथं, मग मला तिथं गोल्ड मेडल मिळालं, पहिला फर्स्ट प्राईज. तर ज्यावेळेस मी दुसऱ्या दिवशी नांदेडला आल्यावर गेले क्लासमध्ये, तर ते सर म्हणले की तुम्हाला कोण जायला सांगितलं होतं, तुम्ही काच गेलात कॉम्पिटिशनला. तर तसं म्हणून त्यांनी मग मला क्लासच्या बाहेर हाकलून टाकलं की तुम्हाला कायच गरज होती. तर मी अशीच क्लासच्या बाहेर रडत बसले होते. तर मग मम्मी पप्पा येऊन म्हणले काय झालं, म्हणलं सरांनी हाकलून टाकलं क्लासच्या बाहेर मला की का आपण कॉम्पिटिशनला गेलो. तर घरी आल्यानंतर मी फार रडत बसले. मम्मी पप्पा म्हणाले आता कसं काय कुठं क्लास लावणार. मलाही वाटलं आता काय होईल, मी नंतर कधी लावणी करल, मला चान्स मिळेल का नाही. मग फार घरी फार टेन्शन होतं. तर एका ठिकाणी कॉम्पिटिशन होतं एक शो, तर तिथं गेल्यानंतर तिथं किरण कुमार कोरे सरजी त्यांनी तिथं आले होते. त्यांना माहीत झालं की असं मला क्लासच्या बाहेर हाकलून टाकलं म्हणून. तर त्यांनी म्हणाले काही हरकत नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी घरी येऊन म्हणले ठीक आहे, आजपासून मीच हिला डान्स शिकवतो. तर त्यांनीच मला मग नंतर प्रोफेशनल स्टेजवर उतरवलं वयाच्या 5व्या वर्षी. मग ते आम्हाला काहीच माहीत नव्हतं की प्रोफेशनल स्टेज शो काय असतात, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तर त्यांनीच मग प्रोफेशनल स्टेजवर मला उतरवलं वयाच्या 5व्या वर्षी. की मग तिथून माझा हळूहळू प्रोफेशनल स्टेजवर मग मी उतरत गेले. आतापर्यंत मग माझे स्टेट लेवल, इंटरनॅशनल लेवलवर मला 4 सुवर्णपदक मिळालेले आहेत, लावणी, वेस्टर्न, सेमी क्लासिकल आणि मॉडलिंगमध्ये. मग तिथून हळूहळू माझा प्रवास होत गेला. नंतर मी 75 शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं आहे. त्यानंतर 2 पिक्चरमध्ये सुद्धा काम केलं आहे. आणि ज्यावेळेस म्हणजे माझी आता जी ओळख झाली होती स्टेज शोच्या माध्यमातून, तर त्या सरांनी मला बोलवलं की असं इथं शॉर्ट फिल्मची शूटिंग आहे, तुम्ही या घेऊन, ओळखी होतील. तर तिथं गेल्यानंतर तिथं डायरेक्टर आनंद शिंदे बाबा होते. तर जे तिथं मेन जे रोल होता 2 जणांचा, तिथं ते म्हणले ऐन टायमावर की आम्ही येणारच नाही. तर ते डायरेक्टर आम्हाला म्हणले की तुम्ही काम करता का? तर म्हणजे आम्हाला आवड होती ॲक्टिंगमध्ये पण, तर आम्ही हो म्हणालोत. तर मग त्यांना तिथं ॲक्टिंग आवडली आमची. तर त्यांनी मग पुढं हळूहळू मला पिक्चरमध्ये घेतलं आहे का, उकुंडा नावाचा एक मराठी चित्रपट आहे. तिथून त्यानंतर आमचे 20 दिवसामध्ये 60 शॉर्ट फिल्मचा विश्व रेकॉर्ड झालेला आहे. त्याचे डायरेक्टरसुद्धा डायरेक्टर आनंद शिंदे बाबा त्यांनी आहेत आणि निर्माते त्याची माझी मम्मी शिवानी यमचे आहेत. तिथून मग हळूहळू माझे शॉर्ट फिल्म होत गेले आणि आत्तापर्यंत 75 शॉर्ट फिल्म झाल्यात माझ्या.
हे विश्व रेकॉर्डचं काय आहे? म्हणजे विश्व रेकॉर्ड कुठून क्रिएट झालं? बाहेर देशात कधी गेला होतात का तुम्ही?
हां, श्रीलंका, नेपाळमध्ये माझे शो झालेले आहेत. आणि विश्व रेकॉर्ड म्हणजे अगोदर तर मग आम्ही माझे स्टेज शो ज्या लहान वयामध्ये जास्तीत जास्त डॉक्टरेट, त्यामध्ये माझं विश्व रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. आणि माझं पहिलं विश्व रेकॉर्ड 3 तास 11 मिनटं नॉनस्टॉप लावणी डान्सचा विश्व रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. त्यानंतर 20 दिवसात 60 शॉर्ट फिल्मचंसुद्धा विश्व रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. लहान वयामध्ये समाजसेविकाची सुद्धा विश्व रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. वयाच्या 10व्या वर्षी डॉक्टरेट डिग्री मिळाली, त्याचंसुद्धा विश्व रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. मग असं माझ्या विश्व रेकॉर्डमध्ये नोंद होत गेली. मग
नॉनस्टॉप 3 तास तुम्ही कंटिन्युअसली डान्स करत गेलात.
हो.
कोणी संधी दिली तुम्हाला भारताच्या बाहेर जाण्याची किंवा तिथे डान्स लावणी शो करण्याची संधी कोणी दिली किंवा कोणी सपोर्ट केला तुम्हाला?
घरच्यांचाही सपोर्ट होता. आता हळूहळू जे इंटरनॅशनल माझ्या ओळखी होत गेल्या, तर तिथून मग त्यांनी सांगत गेले की इथं शो आहे, तुम्ही या, कॉम्पिटिशन आहे या. तर आम्ही मग तिथं गेलो, तिथून मग ओळखी होत गेल्या इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये, बाहेर देशामध्ये ओळख होत गेल्या.
एक सेकंद पॉज करतो.
आणि जे स्टेट लेवलचा फॉर्म भरला होता ते उस्मानाबादकडून ते मला संधी संगीता पाटील आत्तू यांनीच मला संधी दिली होती, जे माझ्या फेसबुक आत्तू आहेत. आता तुम्हाला वाटेल की फेसबुक आत्तू कसं काय, फेसबुकवर थोडी नाते बनतात, पण त्यांनी माझे प्रोफाईल बघली तर त्यांनी मग मला तिथून त्यांना माहीत झालं की मला कोणी नांदेडमधून फॉर्म भरू देत नाही, तर त्यांनी मला उस्मानाबादकडून मग मला स्टेट लेवलचा मला फॉर्म भरू दिला त्यांनी. तर मग स्टेट लेवल, नॅशनल लेवल ते मी उस्मानाबादकडून, त्या उस्मानाबादकडूनच मी ते स्टेट लेवल इंटरनॅशनलपर्यंत मी उस्मानाबादकडूनच गेले. आणि जे आता मला वेगवेगळ्या देशातून मला इंटरनॅशनल डिग्री, डॉक्टरेट डिग्री मिळालेली आहे ते सय्यद शाबीर अली सरजी, तर यांनी माझी फेसबुकवर प्रोफाईल बघली, तर माझ्या मम्मी पप्पांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला. पहिलं तर पप्पाला वाटलं की काय आता आपण का पाठवायचं त्यांना. त्यांनी डिटेल काढली त्यांची, तर ते हैदराबादचे समाजसेवक आहेत. तर नंतर त्यांना पाठवल्यानंतर माझा डाटा, तर त्यांनी मला मग डॉक्टरेट डिग्री दिली. मग तिथून मग इंटरनॅशनल बाकी बाहेर वेगवेगळ्या देशात माझी ओळख झाली. नंतर मग बाहेर विदेशामध्ये जसं श्रीलंका, नेपाळ इथे माझे स्टेज शो झाले नंतर, तर तिथून मग माझी विदेशामध्ये ओळख होत गेली, डॉक्टरेट डिग्री मिळाली. त्यानंतर वेगवेगळ्या फाउंडेशनची ब्रँड अँबॅसेडर आहे मी. तर त्यात brand ambassador Iqra foundation, talent book of world record, child rescue ambassador Egypt, त्यानंतर मोदी सपोर्ट संघटन दिल्ली, तवर स्वच्छ पर्यावरण संस्था दिल्ली, तर या काही संस्थेची मी ब्रँड अँबॅसेडर आहे. आणि मला दक्षिण कोरिया, दक्षिण आफ्रिका इथून डॉक्टरेट डिग्रीसुद्धा मिळालेली आहे, इंटरनॅशनल डॉक्टरेट डिग्रीसुद्धा.
ओके, खूप छान प्रवास आहे. मला एक सांगा, इंटरनॅशनल जेव्हा तुम्ही आंतरराष्ट्रीय इतर देशामध्ये गेला होतात फॉरेनला, तर कोणत्या गाण्यावरती तुम्ही नृत्य केलं होतं? मराठी की हिंदी की कोणत्या गाण्यावरती?
आता तिथे लावणीच केली होती, मराठी लावणीच.
बरं, कुठलं काही लावणीचं नाव सांगू शकता?
हां, कैरीपाडाची ते मला किरण कुमार कोरे सरजी यांनी ही मला लावणी शिकवली होती आणि माझी ती आवडती लावणी आहे माझी. ते मी तिथं साजरा केली होती.
ओके. तिथं ही लावणी तुम्ही सादर केल्यावर तिथला काय अनुभव आहे तुम्हाला? काय अनुभव वाटला ट्रॉफी मिळाल्यावर, की तिथं आयोजकांनी काय प्रशंसा तुमची केली, कसा अनुभव वाटला तुम्हाला तिथे?
तिथं पहिलं तर गेल्यानंतर वाटलं की आता ही मी भारतातून गेलेली होती तिथं. त्यांना वाटलं की काय आता काही डाटा तिथं कोणालाच माहीत नव्हता. तर ज्यावेळेस माझा डाटा सांगितला, माझी लावणी बघितली सगळ्यांनी, तर सगळ्यांना फार कौतुक वाटलं माझं, कारण त्यावेळेस मी फार लहान होते तिथं सर्वात. फार कौतुक वाटलं की एवढीशी मुलगी आहे, किती चांगला डान्स केला. तर मला फार चांगलं वाटलं तिथं सगळ्यांनी माझं कौतुक केलं. तिथं ट्रॉफी मिळाली, मला फार चांगलं वाटलं होतं त्यावेळेस.
सर्वप्रथम तुम्ही कोणत्या देशामध्ये लावणी केली आणि किती वर्षाचे होते?
त्यावेळेस 6-7 वर्षाचे होते. श्रीलंकेमध्ये लावणी झाली होती माझी.
म्हणजे 6व्या 7व्या वर्षी तुम्ही श्रीलंकेमध्ये लावणी केली आहे. तर काय तिथं बक्षिसाचं स्वरूप मिळालं, सर्टिफिकेट वगैरे काय मिळालं तुम्हाला श्रीलंकेमध्ये?
सर्टिफिकेट होतं एक.
अच्छा, ओके. अजून काय जीवन प्रवाहामध्ये तुमचं स्ट्रगल काही सांगू शकता फॅमिलीचं किंवा तुमचं वैयक्तिक काय स्ट्रगल होतं नेमकं, जे की तुम्हाला आता ती गोष्ट सांगायची आहे?
हां. तर म्हणजे माझ्या पाहुण्यातलेच आता काही जण, तर त्यांना वाटलं की ही मुलगी इतकं पुढं चालली. तर माझा म्हणजे मी लहान होते त्यावेळेस, तर शाळेच्या गॅदरिंगमध्ये माझी लावणी झाली. तिथं मलाही फार आनंद झाला, सगळेजण टाळ्या सिट्या वाजवत होते. तर घरी आल्यानंतर त्यांनी मला मिठाईच्या रूपामध्ये काय खाऊ घातलं माहीत नाही. दुसऱ्या दिवशी माझा आवाजच गेला. मी कितीतरी महिने बोलूच शकले होते. माझ्या घरच्यांना इतकं वाईट वाटलं, मी पूर्ण अशी मुक्कीच झाले होते. तर मलाही मग फार वाईट वाटत होतं त्यावेळेस, घरच्यांनाही फार वाईट वाटत होतं. नंतर मग प्रयत्नानंतर माझा आवाज वापस आला. त्यांनी माहीत नाही काय खाऊ घातलं होतं की माझा आवाज गेला. आणि माझ्या आता स्टेज शोसाठी मम्मीला वेळ देणं होत नव्हतं. तर मम्मी शाळेवर शिक्षिका होती, तर मम्मीनं शाळेवरचा आपला जॉब सोडला माझ्यासाठी वेळ देणं व्हावं म्हणून.
कुठल्या शाळेमध्ये शिकता नांदेडमध्ये?
आता गोदावरी इंटरनॅशनल.
शाळेमध्ये दरवर्षी तुम्ही पार्टिसिपेट करता डान्समध्ये?
हां, गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट करते आणि माझी त्यांनी एक लावणी ठेवतात आणि बाकी मग आता जे वर्गाचा आता ग्रुप डान्स असतो तर त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करते मग.
काय अजून काही जीवन शैली स्ट्रगल सांगू शकता? एखादी ही घटना घडली, या घटनेनं तुम्हाला टर्निंग पॉईंट आला तुमच्या आयुष्यामध्ये, अशी एखादी घटना आहे?
ते काही सांगू शकत नाही आता.
बरं, बस कर.
विद्याश्री, मला आता फायनली सांग, टोटल तुला किती पुरस्कार मिळाले आणि मेडलिस्ट असतील, सर्टिफिकेट असतील किंवा जे काही ट्रॉफी सर्टिफिकेट असतील, ते टोटल मिळून किती मिळालेत आतापर्यंत?
मला मला आतापर्यंत नॅशनल, इंटरनॅशनल 5000पेक्षा जास्त पुरस्कार मिळालेले आहेत आणि 4 इंटरनॅशनल गोल्ड मेडल मिळालेले आहेत. त्यात मग लावणी, वेस्टर्न, सेमी क्लासिकल आणि मॉडलिंग. आणि अजून ह्या ज्या ट्रॉफ्या आहेत याच्याहूनसुद्धा अजून प्रमाणपत्र आहेत, ते अजून लावलेच नाहीत, कारण अजून ते लावायचेत अजून.
ठीक. तर आज आपण नांदेड येथील लावणी सम्राट डॉक्टर विद्याश्री शिवाजी यमचे यांची मुलाखत घेतलेली आहे प्राईड न्यूज इंडियाकडून. तिचं काय जीवन प्रवाह, जीवनशैली, तिनं कसं स्ट्रगल केलेलं आहे आयुष्यामध्ये आणि नॅशनल तसेच इंटरनॅशनल लेवलला सुद्धा तिने स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. भरपूर साऱ्या शॉर्ट फिल्ममध्ये 5000पेक्षा जास्त तिला पुरस्कार, ट्रॉफी मिळालेले आहेत आणि दोन तिला फीचर फिल्म, मोठे फिल्म पण, मराठी फिल्म पण तिला मिळालेले आहेत. विद्याश्री, मला एक सांग, तुझ्या आतापर्यंत टोटल किती शॉर्ट फिल्म झाल्यात आणि कोणत्या कोणत्या लँग्वेजमध्ये झाल्यात?
आतापर्यंत माझ्या 75 शॉर्ट फिल्म झाल्यात. त्यात मग हिंदी, मराठी, इंग्लिश, तेलुगू, कन्नड, बंजारा अशा भाषेमध्ये झाल्यात. मराठी 6 भाषेमध्ये माझ्या शॉर्ट फिल्म झालेल्या आहेत.
यापैकी तुला कोणत्या कोणत्या भाषा येतात?
यापैकी मराठी, हिंदी, जराफार इंग्लिश आणि माझ्या मम्मीला तेलुगू, कन्नड भाषा येते, तर जरा जरा ते पण बोलता येते.
अच्छा, कन्नड आणि तेलुगू येते.
हां, जरा जरा मम्मीला येते.
बरं, एखादा आता तू आर्टिस्ट आहेत, फिल्ममध्ये काम केलं आहे, एखादा तेलुगू कन्नडचा एखादा डायलॉग म्हणून म्हणता येईल तुला?
नाही, तेवढं तर येत नाही मला. आता मम्मीने जे सांगितलं तिथं तेच बोललं, आता तेवढं काय ते भाषा येत नाहीत मला.
बरं, म्हणजे समजतं, बोललेलं समजतं तुला.
हां.
चालेल, ठीक आहे. इंटरनॅशनल लेवलचे जे काही शॉर्ट फिल्म केलेली असेल तर काही एखादं नाव सांगतो? इंटरनॅशनल लेवलला काही काम केलं आहे का?
नाही, इंटरनॅशनल लेवलला काय नाही आपल्या.
फक्त लावणी वगैरे केलेली आहे.
हां, लावणीच, फक्त लावणी.
Okay okay. तर आज आपण नांदेड येथील लावणी सम्राट विद्याश्री यमचे यांचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे प्राईड न्यूज इंडियाकडून. तिचा काय जीवन प्रवाह होता, तिने आतापर्यंत किती अवॉर्ड मिळवलेले आहेत, विश्व रेकॉर्ड तिनं बनवलेला आहे. वयाच्या 7व्या 8व्या वर्षी विश्व रेकॉर्ड बनवलेला आहे. खूप साऱ्या शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेलं आहे, 2 फीचर फिल्म पण तिने केलेले आहेत आणि नॅशनल इंटरनॅशनल लेवलला सुद्धा तिने लावणी, महाराष्ट्राची लावणी तिथपर्यंत नेऊन पोहोचवलेली आहे. खूप सारे सर्टिफिकेट, मेडल, गोल्ड मेडलिस्ट तिने साध्य केलेलं आहे, मिळवलेलं आहे. तर ही दखल प्राईड न्यूज इंडियाकडून आम्ही इथे घेतलेली आहे. मी reporter Deepak Bhavar, pride news India.